आता या फ्लोरा फाउंटनच्या जागेवर आधी एक खूप इंटरेस्टिंग वास्तू होती. याच वास्तूवरून चर्चगेट स्टेशनला चर्चगेट हे नाव पडलंय. जो फोर्टचा एरिया आहे त्या फोर्टचा एरियापर्यंत, म्हणजे त्या फोर्टच्या एरियाला सुद्धा फोर्ट असं नाव पडलं, कारण तो सगळा भाग हा किल्ल्याचा भाग होता. आता आपण जिथं उभा आहे तो आहे हुतात्मा चौक आणि त्या हुतात्मा चौकामध्येच असलेलं हे फ्लोरा फाउंटन आणि हे फ्लोरा फाउंटन चर्चगेट स्टेशनच्या अगदी जवळ आहे. आता या फ्लोरा फाउंटनच्या जागेवर आधी एक खूप इंटरेस्टिंग वास्तू होती. याच वास्तूवरून चर्चगेट स्टेशनला चर्चगेट हे नाव पडलंय. हे फ्लोरा फाउंटन ज्या जागेवर बनवलंय तिथे एक गेट होता आणि त्या गेटचं नाव होतं चर्चगेट. आता हा गेट इथं का होता, तर आता आपण जिथं ज्या जागेवर उभा आहे त्या जागेच्या मागची बाजू, ही सगळी मागची बाजू हा एका किल्ल्याचा भाग होता. इंग्रजांनी या रोडवरून पुढे जो फोर्टचा एरिया आहे त्या फोर्टचा एरियापर्यंत, म्हणजे त्या फोर्टच्या एरियाला सुद्धा फोर्ट असं नाव पडलं, कारण तो सगळा भाग हा किल्ल्याचा भाग होता. म्हणजे इंग्रजांनी या फोर्टच्या एरियापासून पूर्ण मुंबई भोवती एक तटबंदी बांधली होती आणि तटबंदी सोबत काही बुरुज बांधले होते आणि या मुंबईला एका किल्ल्याचं स्वरूप दिलं होतं. या तटबंदीला तीन गेट होते. तर पहिला गेट होता सीएसटी स्टेशन जवळ, त्या गेटचं नाव होतं बाजार गेट. एक गेट होता अपोलो गेट आणि तिसरा गेट होता तो होता चर्च गेट. तो आता आपण जिथं उभा आहे त्या फ्लोरा फाउंटनच्या इथं तो चर्च गेट होता. तर त्या गेटला चर्च गेट असं नाव का पडलं? आपल्या मागच्या बाजूला एक गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये एक चर्च आहे, सेंट थॉमस कॅथेड्रल चर्च. त्या त्या चर्चच्या बाहेर असलेला गेट म्हणून त्या गेटला चर्च गेट असं नाव पडलं. आणि या चर्च गेटच्या बाजूलाच एक स्टेशन बांधलं गेलं, रेल्वे स्टेशन बांधलं गेलं, म्हणून त्या रेल्वे स्टेशनला सुद्धा चर्चगेट असं नाव पडलं. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या चर्चगेटच्या समोर एक खंदक या इंग्रजांनी एक खंदक खोदलं होतं आणि त्या खंदकाला मराठा डीच असं म्हटलं जायचं. तर त्याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूच. पण हे जे फ्लोरा फाउंटन आहे जे आता आपल्या मागे उभं आहे, हे फ्लोरा फाउंटन इंग्लंडमध्ये बनवलं गेलं आणि ते इंग्लंडमध्ये बनवून मग इथे आणलं गेलं आणि इथं आणून त्याला जोडणी करण्यात आली. या फ्लोरा फाउंटनला बनवण्यासाठी सुमारे सत्तेचाळीस हजारांचा खर्च आला त्या काळात.